नमस्कार मित्रांहो, काय बेस ना सगळी मजेत ना? नाहारी भारी केली का नाही? केलीच हवी. तर मित्रांहो, आज आमचे सावल्या भाकऱ्या कराय घेतल्यात. तर सावल्या भाकऱ्या कशा करायच्या ह्या आज मी तुम्हाला सगळा सांगणार आहो. त्याची कशी पद्धत आहे ना, कशी प्रोसेस, म्हणजे प्रत्येकाकडे वेगवेगळा बनवतात ना, तर ती सांगणार आहो तुम्हाला मी आज सगळा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करजा, शेअर करजा आणि सबस्क्राईब करायला विसरजाच नको. तर मित्रांनो, सगळ्यात आधी ह्या वाळूक सोलून घ्यायचा, त्याचा बै बी राहिला ना त्या बाजूला ठेवायचा. आणि मित्रांहो, त्याचबरोबर तांदळाचा पीठ घ्यायचा, मस्तपैकी दळून आणि राहिला ना, नवे तांदळाचा राहिला तर भारीच भारी, म्हणजे थोडासा चिकटला पण पाहिजे. आणि मित्रांनो, ही बघा, त्याच्यासाठी ना भेंडीची पाना घ्यायला लागत नाहीत हो काय, म्हणजे तुम्हाला लव आकाराची जर तुम्हाला ही सावली भाकरी पाजत हवी ना, वाळकाची भाकरी पाजत हवी ना, तर मित्रांनो भेंडीचा पान घ्या, नाही तर तुम्ही दुसऱ्या कशाचा पण पान घ्या, केळीचा घ्या, कबदाराचा घ्या तरी चालत. तर मी ही केळीची पाना धुवून घ्यायची. आणि नंतर मित्रांहो, आता ह्या पहा, ह्या वाळूक आहे ना, तर त्या ह्या वाळूक मित्रांनो लहान लहान करून आम्ही आता मिक्सरमध्ये दळून घ्या, याचा एकदम पेस्ट करायची असा. तर अर्धेकन मिक्सर नाही आहे कोणाकडं, तर मग त्यांनी काय करायचा, त्यांनी खिसणी राहते ना, खिसणीला पण खिसून घ्यायचा. तर ह्या आता सगळा घेतला करून. तर मित्रांहो, आता जरा गोड भाकरी करायच्या आहेत ना, तर कोणी गोडी करतं, तर कोणी जरा थोड्याशा आपल्या बिना साखरेच्या पण करतं, म्हणजे थोड्याशा खारट अशा, म्हणजे नमक टाकून. तर मग आता एक ग्लास आम्ही साखर टाकली, गोड करायची आहे. आणि ह्या पहा, वाळू पुरा अख्खा दळून आणला. आता आम्ही हे तांदळाच्या पिठात वतला. आणि आता आमची आई हे आता सगळा तांदळाचा पीठ आणि ह्या वाळकाचा जो आपला ह्या ज्यूस जसा करेल आहे तो सगळा असा वाळूक म्हणजे ह्या सगळा त्या आता एकत्र करून आणि असा कालवून घ्यायचा. जाड पातळ तुम्हाला जसा ठेवायचा हवा तसा तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार ठेवा असा. थोडा नमक टाकायचा. आणि त्याच्यात मित्रांहो, आता हे पाय एकदम टेस्ट येण्यासाठी वेलची पण घेतली. तर ही वेलची पण आता ते हे टाकून घेतली. आणि आता आई कालवायला लागली. असा आईलाच भारी बनवता येतात ना, आपल्याला काय होणार नाही ना, माहीत नाही, मी फक्त व्हिडिओ काढायला असा. तर मग मित्रांनो, आता ह्या पीठ असा कालवून झाला ह्या पहा. आणि आता डायरेक्ट सुरुवात केली आईने, हे असं गोल करायचं, उंडचं करायचं आणि मग असा त्या पान ठेवायचा आणि पानावर घ्यायची सावली भाकर करायला. तर मग ह्या पहा. आणि मग मित्रांहो ना, त्याच्यासाठी हाताला ह्या पीठ चिटकतं ना, तर त्यासाठी मित्रांहो ह्या पहा वाटीमध्ये तेल ठेवलं आहे. ते हे ना तुम्ही तेल पण घ्यायचा हो काय, म्हणजे तेल हाताला लावायचा आणि भाकरी करत न्यायच्या. पहा, आईला आमचे जरा का बेस बेस नाही आहे, म्हणजे कराय सगळा जमतं, पण तिला आकार एकदम बेस असा देवा तसा नाही. इकडं आमची ताई पण आहे, तर ताईने एकदम पद्धतशीर कराय घेतले. तर आता तुमच्या तोंडाला जरासा पाणी आला सवा का, तर काय करायचं आता, मग तुम्ही घरी समोर राहतस तर देतो असा. तर आता आम्ही आता मस्तपैकी बनवल्या ना का, मलाही भूक जशी लागली, खाव पटकन, कधी कर्जाच्यात कधी नाही असं मला पण उत्सुकता जशी झाली. तर मग ह्या पहा, अशी थापटून अशी घ्यायची ते पानावर आणि मग त्याच्यावर एक दुसरा पान असा ठेवायचा असा, कारण की ते असा पान ठेवून आणि चांगला असा दाबून घ्यायची, असा चिटकून राहिली पाहिजे असा, बरोबर. तर मग हे पहा, आमच्या आईने पण इकडे घेतल्यात करायला.
आईने पण केली हो, म्हणजे आता सगळेच आधी आईच करत होती, आता आमची ताई शिकली असा, म्हणजे मी पण करतो. पण ह्या पहा आता होड्या होऊन झाल्या सगळ्या बनवून, ह्या होड्या होऊन सावल्या भाकऱ्या बनवल्या म्हणजे बस झाल्या असा. अजून मग त्या म्हणजे ह्या तर फारच झाल्या, म्हणजे कोणी आला तर त्याला पण द्यायला लागतात ना, मग त्यासाठी आता मित्रांनो महत्त्वाची एकदम प्रोसेस म्हणजे अशी काय ते गरम पाणी करून घ्यायचं, कारण ह्या सावल्या भाकऱ्या आपल्याला वाफेवर शिजवायच्या आहेत. मग टोपात आम्ही पाणी घेतला, आता घेतो बरं टोप भरूनच घ्यायला, म्हणजे एवढा टोपही नाही भरायला लागं, म्हणजे अर्धा टोप असा घ्यायचा आणि त्या घेतला का मग आता मग गॅसवर ठेवतो ना, गॅसवरच का नाही आधी चुलीवर पण ठेवचं, पण आता चुलीला होडा धूर बीर इकडं तिकडं त्या त्रास येतो असा. मग आता ह्या पाणी पहा मित्रांनो, पाणी आता गरम झाला आहे, वाफ निघायला सुरुवात झाली. आता याच्यावर मित्रांनो ही एक पहा झारणीसारखी आहे ना, ही झारणी ठेवायची, म्हणजे ते होलवाले आहे असा. मग त्याच्यात मग अशी वाफ अशी वर येईल आणि ते वाफेवर मग ह्या शिजतील असा. मग आता हे सावल्या एक एक भाकऱ्या आमची ताई ठेवते, एक एक अशा ठेवून घ्यायच्या आणि अशा ठेवल्या ना तुम्हाला म्हणजे जोड्या मावतील तेवढ्या ठेवायच्या आहे. आणि मित्रांनो कधी कधी शिजत नाही मग उलटा पलट करायच्या हो काय, वरच्या खाल पण ठेवायच्या आहे, थोडा पाहायच्या काढून आणि अशा ठेवून घ्यायच्या. आता ह्या बस झाल्या, आता होड्याकच फार झाल्या असा. मग याच्यावर चांगला जाड काहीतरी तांबा नाही तर जाड थाट असा ठेवा आणि मित्रांनो तुम्ही असा आता शिजवायला ठेवून द्या, म्हणजे आता वाफेवर सगळ्या शिजून जातील. तर मित्रांनो आता पहा एकदम भारी आता ह्या तयार झाल्यात सगळ्या सावल्या भाकऱ्या. पहा आता शिजून कशा भारी झाल्यात. आधी हिरवीच पानं होती, आता पहा काकडीच पडली. <laughs> तर आता ह्या सगळ्या मस्तपैकी शिजून झाल्या त्या, त्याच्या अगोदर थोड्याशा उलटून पालटून ठेवल्या त्या, म्हणजे वरच्या शिजत नाही ना. तर मग आता ह्या एकदम फायनल झाल्या सावल्या भाकऱ्या असं. आता ह्या झाल्या रेडी खायला. ते एकदम सोपी ना सोपी पद्धत आहे सावल्या भाकरी करायची, म्हणजे वाळकाच्या भाकरी करायची. वाळकाच्या भाकरी नाही तर सावल्या भाकरी सांगा, आम्ही दोन्ही सांगतो. तर ह्या आता सावल्या भाकऱ्या झाल्या मस्त गरमागरम. ह्या पहा आता खायला मजा आहे बाबा. तर मग ह्या खतरनाक अशा आपल्या सावल्या भाकरी. तर द्या आता जरा मला पण तिथली अर्धी मोडून दे बरं, मलाही खाऊन दिसतं जरा. हे पहा एकदम मस्तपैकी आता मस्त बा, एकदम दिलशे म्हणजे मनापासून केलं तर दिलशेच ना झाली भाकर एकदम. आता हो एक कुटका बरं घेतो मी आणि जरा खान पाहतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला हवा तर लाईक करा, शेअर करा.